ओम गण गणपतये नमः. नमस्कार मंडळी, आपण प्रवासात चाललेलो आहोत गणपती बाप्पा यांचे दर्शन करण्यासाठी. तर माझ्या स्टाफसोबत मी गणपतीला गेली. कुठे गेली तर रस्त्यात आधी ऑस्करवाडीची मिसळ खाल्ली आणि दिवेआगार येथे सुवर्ण गणेश मंदिर आहे. पुण्यापासून दीडशे किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर प्रसिद्ध आहे. एक छान फोटो घेतला मिसळ खाल्ल्यानंतर. डोंगरवाडी येथे गाडी थांबवून घाटामध्ये फोटो काढले आणि सुवर्ण मंदिराच्या दिशेने आपण निघालो. काही तासांचा प्रवास केल्यानंतर आपण सुवर्ण गणेश मंदिरात पोहोचलो. या मंदिराची कसा कथा अशी सांगितली जाते की पाटील यांच्या शेतामध्ये नांगरणी करताना एक पेटी सापडली. पेटी ही पितळ या धातूची असल्याचे सांगितले जाते. ती पेटी देखील या मंदिरात आहे. ती पेटी उघडण्याआधी सर्व गावकऱ्यांना पाटील यांनी बोलवून घेतले. उघडले तर त्या पेटीमध्ये खूप आखीव रेखीव असे गणपतीचा मुखवटा सापडला. तर त्यानंतर येथे हे मंदिर बांधले गेले आणि तेथे हा मुखवटा ठेवण्यात आला. दोन हजार बारा साली येथील सुवर्ण मुखवटा चोरांनी चोरला. त्यानंतर पुन्हा हा मुखवटा दोन हजार अठरानंतर येथे प्रस्थापित करण्यात आला. दोन हजार एकवीसमध्ये पूर्णतः हा मुखवटा बनून तयार होऊन मंदिरात प्रस्थापित करण्यात आला. खूप सुंदर येथे हे मूर्ती बघण्यासाठी लोक लांबून लांबून येतात, दर्शन घेतात. खूप सुखावह वाटतं. लाल रंगाच्या पाषाणामध्ये या मंदिराचे बांधकाम आहे. सुंदर असे दिवे लागण्याची दीपमाळ बाहेर दोन्ही बाजूला आहे. असे हे सुवर्ण मंदिर खूप सुंदर आहे. त्याची कथा ऐकून बरेचसे लोक याच्या दर्शनासाठी यायला लागले. तेव्हापासून येथील लोकांना रोजगार उपलब्ध झाले. ओम गण गण गणपतये नमः. व्हिडिओ कसा वाटला आणि आणखीन कोणत्या ठिकाणाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आनंदी रहा.